नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या oneindia marathi news चॅनलमध्ये. आज आपण एका मोठ्या राजकीय घडामोडीवर चर्चा करणार आहोत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. तिहार तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांची ही सर्वात मोठी घोषणा ठरली आहे. त्यांचा हा निर्णय देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. चला तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची तुरुंगातून सुटका झाल्यानंतर त्यांनी एक मोठी घोषणा केली. त्यांनी 2 दिवसात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलं. केजरीवाल यांनी ही घोषणा आम आदमी पार्टीच्या कार्यालयात कार्यकर्त्यांसमोर केली आणि त्यांच्या समर्थकांमध्ये खळबळ उडाली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी तुरुंगातून बाहेर आल्यानंतर केलेल्या भाषणात सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी तिहार जेलमध्ये काढलेले 156 दिवस, भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे करण्यात आलेली अटक आणि त्यांनी घेतलेले धाडसी निर्णय याबद्दल ते सविस्तर बोलले. ते म्हणाले, स्वातंत्र्यानंतर इंग्रजांपेक्षा क्रूर आणि जुलमी राज्य करता येईल असं इंग्रजांनाही वाटलं नसेल. केजरीवाल यांनी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांच्या तुरुंगातील अनुभवांशी स्वतःची तुलना केली. त्यांनी भगतसिंग यांची जेल डायरी देखील कार्यकर्त्यांना दाखवली आणि आपले विचार मांडले. त्यांच्या भाषणात त्यांनी देशातील सध्याच्या सरकारवर कडक शब्दात टीका केली. केजरीवाल यांनी आपल्या भाषणात भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांच्यासोबत केलेली तुलना कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारी ठरली आहे. त्यांनी सांगितलं की त्यांच्या तुरुंगातल्या दिवसात त्यांनी अनेक गोष्टी शिकल्या. केजरीवाल म्हणाले, भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी जेलमध्ये एकत्र काढलेले दिवस हे मला प्रेरणा देणारे आहेत. त्याचप्रमाणे मीही तुरुंगात असताना माझ्या निर्णयावर विचार केला. यावेळी केजरीवाल यांनी एक मोठी घोषणा केली, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची. त्यांच्या या निर्णयाने त्यांच्या समर्थकांमध्ये अस्वस्थता पसरली असली तरी त्यांच्या सोबत असलेल्या नेत्यांनी त्यांचं समर्थन केलं आहे. केजरीवाल यांनी दिल्लीतल्या विकास कामांवर जोर दिला आणि म्हटलं की ते राजीनामा देत असले तरी त्यांच्या कामांचा वारसा कायम राहील. दिल्लीच्या जनतेसाठी त्यांनी केलेल्या कार्याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केलाय. ते म्हणाले, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं हा माझा वैयक्तिक निर्णय आहे, पण मी दिल्लीच्या जनतेसाठी दिलेलं वचन पूर्ण झाल्याशिवाय थांबणार नाही. अरविंद केजरीवाल यांचा हा निर्णय राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवणारा ठरलाय. त्यांनी दिल्लीत केलेल्या विकास कामांचा गौरव होत असताना त्यांचा राजीनामा देण्याचा निर्णय कसा परिणाम करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर हा होता केजरीवाल यांच्या मोठ्या घोषणेबद्दलचा सविस्तर आढावा. पुढील अपडेटसाठी पाहत रहा आपलं आवडतं न्यूज चॅनल oneindia marathi. धन्यवाद.